माहेरी जाऊन राहावंसं वाटतंय, तिथे आपले लाड व्हावेत असंही वाटतंय आणि सोबत मैत्रिणींना नेता आलं तर? स्वतःच्या माहेरी हे कदाचित शक्य होणार नाही, पण असं एक माहेरघर आहे जिथे सगळं होईल. असं माहेरघर उभं केलं आहे प्रभाताई शिर्के यांनी बदलापूरमध्ये. ह्या घराबद्दल आणि प्रभाताईंच्या प्रेरक प्रवासाबद्दल सांगत आहेत निरेन आपटे. बदलापूरमध्ये प्रभाताईंनी बंगला विकत घेतला आहे तो महिलांना आणि पुरुषांनाही माहेरचा आनंद घेता यावा ह्यासाठी. बंगल्याच्या दारात महिला आल्या की त्यांना ओवाळले जाते, भाकर तुकड्याने नजर काढली जाते, गरम पाण्याने पाय धुतले जातात आणि प्रभाताई हसतमुखाने त्या महिलांना माहेरवाशीण असल्याचा आनंद देतात. जेवायला पुरणपोळी, श्रीखंड, बासुंदी, पुरी भाजी असे जे मागाल ते मिळते. शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकार आहेत. इथे राहायची, भरपूर गप्पा मारायची, गाणी गायची आणि नाचायचीही सोय आहे. हे सगळं करताना प्रभाताईंचा सहभाग असतो. प्रत्येक महिलेला काय हवं ते त्या स्वतः पाहतात. चहा, नाश्ता असे सगळे लाड पुरवतात. डोहाळे जेवण, व्याही जेवण, केळवण, वाढदिवस असे कार्यक्रम करतात. पुरुषांचं माहेर नसतं, पण प्रभाताईंनी तीही सोय केली आहे. माहेरवाशिणींचे लाड करणं हा प्रभाताईंचा व्यवसाय आहे. त्यासाठी त्या अत्यंत माफक दर आकारतात. हा व्यवसाय भारतातला बहुधा पहिलाच व्यवसाय आहे. हा आनंद देणाऱ्या प्रभाताईंचा प्रवासही खूप काही शिकवणारा, प्रेरणा देणारा आहे. विशेषतः ज्या महिलांसमोर संकट उभं राहतं, ऐन उमेदीत दुःखाचं आभाळ कोसळतं, त्यांना त्यातून मार्ग काढण्यासाठी प्रभाताईंचा जीवन प्रवास नक्कीच मार्गदर्शक ठरू शकतो. ताईंचे यजमान आकाशवाणीवर बासरी वाजवण्याचे, संगीत देण्याचे काम करत असत. दोघांचा प्रेमविवाह झाल्यामुळे संसार चांगला सुरू होता, पण दैवाने उलटे फासे टाकले. यजमान रियाज करत असताना त्यांना हार्ट अटॅकचा झटका आला. पण ताईंनी खंबीरपणे हालचाल केली आणि यजमानांना हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचा कसाबसा जीव वाचवला. त्यांचा जीव वाचला खरा, पण अपंगत्व आले. ते अंथरुणाला खिळून राहिले. त्यांची सेवा करण्यात प्रभाताईंचा दिवस जाऊ लागला. आर्थिक परिस्थिती खराब होत गेली. चार पैसे मिळावेत म्हणून त्यांनी घरा काही घरांमधून पोळी भाजी बनवण्याचे काम सुरू केले. उपचारादरम्यान डॉक्टरांनी सल्ला दिला की मूलबाळ होऊ देऊ नका, कारण पित्याच्या अशा स्थितीमुळे मुलामध्ये व्यंग येण्याची शक्यता होती. त्यामुळे प्रभाताईंसमोर काहीही भविष्य उरलं नाही. पण त्यांनी हार मानली नाही. त्यांना जगवण्यासाठी धावपळ सुरू केली.
आणि त्यांनी जिममध्ये इन्स्ट्रक्टर होण्यासाठी तळवलकर जिममध्ये प्रशिक्षण घेतले आणि त्या इन्स्ट्रक्टर झाल्या. एकीकडे पोळी भाजीचे डबे पोहोचवत होत्या, यजमानांकडे पाहत होत्या आणि आता स्वतःचं जिम सुरू केलं. वॉकर आणि सायकल घेऊन महिलांसाठी जिम सुरू केलं. सगळ्यांशी त्या प्रेमाने वागत, त्यामुळे सहा महिन्यातच गर्दी वाढली. त्या दिवस रात्र काम करत होत्या. ताईंच्या हाताला अनोखी चव होती. त्यांचे डबे सगळ्यांना आवडू लागले. एकदा एका वेळी पाचशे पुरणपोळ्यांची ऑर्डर आली. प्रभाताईंनी ठरवलं होतं की कोणत्याही कामाला नाही म्हणायचं नाही. कमी वेळात इतक्या पुरणपोळ्या बनवण्याचं आवाहन त्यांनी स्वीकारलं. त्या पुरणपोळ्या इतक्या रुचकर बनल्या की प्रभाताईंना सगळे सुगरण मानू लागले. त्या कामात बुडून गेल्या. पण यजमानांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून त्यांना वाईट वाटे. त्यावेळी त्या मुलुंडला राहत. एक छोटंसं घर होतं. आपला एक बंगला असावा असं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी त्यांची कष्ट करायची तयारी होती. त्यावेळी त्यांना पिळगावकर यांनी मोठी रक्कम देऊ केली. शिवाय बँकेकडे कर्जासाठी अर्ज केला होता. बँकेच्या मॅनेजरने त्यांना जिम आणि खानावळीचा व्यवसाय पाहिला. आपल्या समोर आलेला ग्राहक शून्यातून सगळं निर्माण करत आहे हे पाहून मॅनेजर भारावला आणि त्यांनी कर्ज मंजूर केलं. यजमानांची सेवा केल्यामुळे त्या जागेत वृद्धाश्रम सुरू करावा आणि वृद्धांची सेवा करावी असा विचार मनात आला. पण त्यांचेही वय वाढत होते. त्या जितक्या कणखर तितकीच नियती कठोर होती. दोन हजार पाच साली पूर आला आणि पुराचं पाणी घरात शिरले. सगळे कष्ट पाण्यात बुडाले. पुन्हा शून्यापासून उभं करायची वेळ आली. त्यावेळी त्यांना विजूताईंनी मदत केली. संकट इथेच थांबले नाही. यजमानांना पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी सल्ला दिला की ते वाचणार नाहीत, त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवून आणखी खर्च करू नका. अखेरीस जे व्हायचं होतं तेच घडलं. यजमानांनी त्यांच्यासमोर प्राण सोडला. हा घात इतका मोठा होता की आत्महत्येचे विचार मनात यायला लागले. लोक भेट द्यायला येत होते. त्यावेळी जिवलग मैत्रीण सुवर्णा जोशी हिने सल्ला दिला की तुझ्या जागेत महिलांसाठी माहेर सुरू कर. ही संकल्पना सुरू करताना पहिल्यांदा पंधरा महिलांचा ग्रुप आला. त्यांना दारात ओवाळून आत घेतलं, गरम पाण्याने पाय धुतले, सायंकाळी शुभंकरोती म्हणून घेतलं आणि त्यांना पुलाव कढी बनवून खायला घातली. त्यांना आपल्या आईकडे आल्याचाच भास झाला. अशा प्रकारे या माहेरचा प्रचार होत गेला. एकामागून एक ग्रुप येऊ लागले. ताईंना नवीन काम मिळालं.
त्यांनी स्वतःच्या माहेरघरात अनेक गरजू महिलांना स्वयंपाक, साफसफाई अशी कामे दिली, रोजगार मिळवून दिला. ह्यापुढे आणखी गरजू महिलांना काम द्यायचं त्यांचं ध्येय आहे. अनेक पीडित महिलांचे संसार उभे करावे असे स्वप्न आहे. त्यांची सामाजिक बांधिलकी इतकी जपली की दोन हजार एकोणीस साली आलेल्या पुरात पन्नास लोकांना स्वतःच्या घरात आश्रय दिला. बदलापूर शहर अध्यक्ष वामनदादा म्हात्रे यांना ही गोष्ट कळली. त्यांनी येणारी मदत प्रभाताईंकडे फिरवली आणि तिथून ती अनेक बदलापूरकरांना मिळत गेली. स्वतः संकटे झेलूनही प्रभाताईंनी इतरांना मदत केली. कष्ट, जिद्द, चिकाटीने फक्त त्यांचं नाही तर अनेकांचं भलं केलं. इथे आलेल्या महिलांनी या माहेरघराचे व्हिडिओ बनवून समाज माध्यमांवर टाकले. ते व्हिडिओ अमेरिकेतही गेले आणि आपोआप या माहेरघरात येणाऱ्यांची संख्या वाढली. त्यांचे लाड पुरवताना चकल्या, पुरणपोळ्या, मोदक, आम्रखंड अशा पदार्थांची ऑर्डर घेणे चालू होते. एकदा सातशे पुरणपोळ्यांची ऑर्डर आली असता ती न नाकारता त्यांनी आसपासच्या महिलांना सोबत घेऊन ऑर्डर पूर्ण केली. ग्राहक समाधानी झाला, मागणी वाढत गेली. नियती जणू प्रभाताईंची परीक्षा घेत होती. लॉकडाऊनचंही संकट येऊन गेलं, पण त्यांनी हार मानली नाही. एकदा एका सत्तर वर्षांच्या आजोबांनी फोन करून कळवलं की फक्त महिलांचे लाड करू नका, पुरुषांनाही माहेरपणाचं सुख द्या. तिथून पुरुषांचंही स्वागत सुरू झालं. संकटे येतात, अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त करून जातात, पण त्यातूनही यशाचा मार्ग काढता येतो. prabhataishirke यांचा जीवनप्रसंग प्रवास हाच संदेश देत आहे. कष्ट, जिद्द, चिकाटी ह्या बळावर मोठी संकटही दूर करता येतात. त्यांचा phone number double nine two three five six four one two five. आपल्या मित्रमैत्रिणींना ही गोष्ट कळवा. धन्यवाद.